अक्कलकुवा तालुक्यातील कुकडी पादर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या उकलापाडा चापडी गावातील रहिवासी अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. गावातून वाहणाऱ्या नदीवर पूल नसल्यामुळे पावसाळ्यात 4 महिन्यांपर्यंत गावाचा संपर्क तुटतो. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत असून पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. गावातील नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीव धोक्यात घालून नदी ओलांडावी लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की इतर कामे मागेपुढे करता येतात, पण शिक्षण हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. गावातील तसेच वरच्या भागातील नागरिकांना शासकीय अथवा खाजगी कामानिमित्त अक्कलकुवा किंवा धडगाव येथे जायचे असल्यास नदी ओलांडणे भाग पडते. त्यामुळे ग्रामस्थांना वारंवार जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थ गेल्या 10 वर्षांपासून प्रशासनाकडे लोखंडी पुलाची मागणी करत आहे. दिलीप तडवी, सानुबाई तडवी, श्यामसिंग नाईक आदी नागरिकांनी ग्रामपंचायत कुकडी पादरकडे लेखी निवेदन देऊन नदीवर लोखंडी पूल बांधण्यासोबतच पिण्याच्या पाण्यासाठी हातपंप बसवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतली नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहे. जीवनावश्यक गरजांसाठी सतत संघर्ष करावा लागत असल्याचे त्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी तातडीने पूल व पाणी पुरवठा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.